नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गणपती बाप्पाच्या आवडतीचे मोदक कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. तर मोदक वेगवेगळ्या प्रकारचे असतात. कुणी गव्हाच्या पिठाचं बनवतं किंवा कुणी रव्याचे, कोणी खव्याचे, माव्याचे, असे बरेचसे असतात मोदकचे प्रकार. कुणी उकडीचे मोदक बनवतं. तर मी आज तुम्हाला छान असे एकदम सोप्यात सोपे असे रव्याचे मोदक कसे बनवायचे याची रेसिपी दाखवणार आहे. आणि हे मोदक एकदम असे छान बनवून तयार झाले, तुम्ही बघू शकता. एकदम तोंडात टाकताच विरघळतील एवढे छान हे मोदक आपले बनवून तयार झालेले आणि दिसायला पण किती छान दिसू राहिलेले. चला तर लगेच मस्त आपण हे छान असे मोदक बनवायला सुरुवात करूया. तर मोदक बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथं गॅसवरती एक कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे आपल्याला तूप टाकून घ्यायचे आणि तूप गरम झाल्यानंतर लगेचच इथं एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. तर रवा इथं बारीक घेतलेला आहे, तर एक वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे आणि तूप एकसोबत जास्त अजिबात टाकायचं नाही, लक्ष ठेवायचं आहे इथं आपल्याला. सुरुवातीला फक्त 3 ते 4 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि जसं जसं गरज लागेल ना तसं आपण याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. एकसोबत तूप टाकायचं नाही. जसं आपण रव्याचा शिरा बनवतो त्या टायमाला जसं तूप टाकतो तसं अजिबात आपल्याला जास्त तूप टाकायचं नाही आहे. जास्तही रवा कोरडा नसला पाहिजे किंवा जास्त ओला नसला पाहिजे, एवढंच आपल्याला तूप टाकायचं आहे. आणि हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर कमी गॅस ठेवायचा आहे आणि मस्त असा रवा आपल्याला भाजायचा आहे. तर रवा इथं थोडासा मला कोरडा दिसतोय, त्यामुळे आणखी एक चमचा इथं मी तूप टाकून घेणार आहे. तर रवा कोरडा दिसत असेल तर आपण वरून तूप टाकून घेऊ, पण याच्यामध्ये एकसोबत जास्त पहिलंच तूप नाही टाकायचं आपल्याला. आणि छान असा रवा भाजून घ्यायचा आहे. आणि रवा भाजताना इथं लक्ष ठेवायचं आहे, तर गॅस हा कमीच ठेवायचा आहे. तर रव्याचे लाडू असो किंवा रव्याची बर्फी असो किंवा रव्याचे मोदक असो, कुठलीही वस्तू बनवताना आपल्याला कमी गॅसवरतीच रवा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय रव्याचा हलकासा असा कलर चेंज झालेला आहे आणि छान असा भाजलेलासुद्धा आहे. तर जास्तसुद्धा याचा कलर आपल्याला डार्क करायचा नाही आहे किंवा जास्तसुद्धा याला भाजायचं नाही, एकदम कमी गॅसवरती आपल्याला याला भाजून घ्यायचं. तर बघू शकता छान असा रवा भाजलेला आहे आणि कलरसुद्धा हलकासा असा चेंज झालेला आहे. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा. तर मी इथं सुका खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तुम्ही ओल्या नारळाचा किस घेतला तरीसुद्धा चालेल. तर सुका खोबऱ्याचा किस हा पटकन भाजतो, त्यामुळे रव्यामध्ये टाकल्यानंतर लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा, कारण हा पटकन भाजतो. तर ओल्या नारळ घेतला तुम्ही तर तुम्ही थोडंसं त्याला 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे, कारण ओल्या नारळामध्ये थोडंसं ओलेपणा असतो, त्यामुळं त्याला सुकेपर्यंत 2 ते 3 मिनटं याला भाजायला लागतं. आता भाजल्यानंतर लगेच आपल्या याच्यामध्ये एक वाटी एवढा गूळ टाकून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने एक वाटी रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतला आहे आणि गूळ हा बारीक असा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन विरघळतो. आणि गूळ टाकताना गॅस हा बंदच पाहिजे याचं लक्ष ठेवायचं आहे. चालू गॅसमध्ये अजिबात गूळ टाकायचं नाही, नाहीतर हे मोदक बनताना एकदम असे कडक बनतील, त्यामुळं गॅस बंद करून त्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरसुद्धा इथं टाकून घेऊ शकता किंवा पिठी साखरसुद्धा टाकू शकता. आता गूळ टाकल्यानंतर छान असायला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता लगेचच मी इथं 1 चमचा वेलची पावडर टाकून घेतली. तर 3 ते 4 वेलची मी इथं थोडीशी साखर टाकून खलबत्त्यामध्ये वाटून घेतले, ते टाकून घेतलेले. तर वेलचीमुळे छान अशी टेस्ट येते किंवा फ्लेवर येतो, त्यामुळे इथं वेलची पावडर टाकून घेतलेली. आता नीट असं मिक्स करून घ्यायचे. लगेच मी इथं थोडेसे बदाम कट करून घेतले, ते सुद्धा टाकून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठले ड्रायफ्रूट्स वापरू शकता. त्या व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकताय तुम्ही हळूहळू पूर्ण असा गूळ वितळलेला आहे. तुम्हाला कुठेही गुळाचा कुठलाही असा खडे दिसत नाही आहे, कारण हे रवा आपला गरम असतो, त्याच्यामध्ये एकदम सहज असा आपला हा गूळ विरघळला जातो. बघू शकताय तुम्ही छान असा गूळ विरघळलेला आहे. जर तुम्हाला मिश्रण जास्त तुमचं मिश्रण कोरडं वाटत असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये 1 ते 2 चमचे तूपसुद्धा ॲड करू शकता किंवा 2 ते 3 चमचे दूधसुद्धा ॲड करू शकता. पण हे मिश्रण एकदम परफेक्ट आहे, जास्तही कोरडं नाही किंवा जास्त ओलं नाही, त्यामुळे मी याच्यामध्ये तूप किंवा दूध काही ॲड करणार नाही आहे. एकदम परफेक्ट मिश्रण आहे, तुम्ही बघू शकताय पूर्ण गूळ विरघळलेलं आहे याच्यामध्ये आणि तुम्हाला मिश्रण जास्त असं कोरडंसुद्धा दिसत नाही आहे. गुळामुळे छान असं याला एक बाइंडिंग आलेलं आहे. आता लगेचच मोदक बनवायला घेऊया. तर हे मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपल्याला मोदक बनवायचे. तर मोदक बनवायच्या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचे, म्हणजे हे आपलं मिश्रण चिकटत नाही खाली. आता लगेचच हे मिश्रण आपल्या याच्यामध्ये घेऊन असं भरायचं अशा पद्धतीने. तर तुम्हाला जास्त मिश्रण कोरडं वाटत असेल ना तुमचं, तर तुम्ही एकदा याला मिक्सरला फिरवूनसुद्धा घेऊ शकता किंवा थोडंसं तूपसुद्धा ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने मोदकाच्या साच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने असं बंद करून परत दाबून दाबून हे मिश्रण आपल्याला भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता एकदम सहज छान असे आपले मोदक बनून तयार होतात. अशा पद्धतीने एकदम दाबून दाबून मिश्रण भरायचं आहे. तुम्हाला वाटत असं मिश्रण जास्त कोरडे, पण अजिबात नाही, गुळामुळे छान असं याच्यामध्ये एक ओलेपणा आहे. जर तुमचं मिश्रण जास्त कोरडं असेल ना तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं दूध किंवा मिक्सरला एकदा फिरून घेऊ शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने अलगद आपल्याला हा साचा खोलून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा मोदक आपला बनून तयार झालेला आहे. एकदम दिसायलासुद्धा एकदम छान दिसतोय आणि एकदम मस्त असे तोंडात टाकताच विरघळतील एवढं छान असे आपले हे मोदक तयार झाले. तुम्ही बघू शकता किती मस्त असा दिसू राहिलेला आहे. आता लगेच त्याला एका ताटामध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्हाला आणखीन एक मी मोदक तयार करून दाखवते. तर अशा पद्धतीने आपल्याला मोदकाच्या साच्यामध्ये दोन्ही बाजूने थोडं थोडं असं मिश्रण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर हा साचा बंद करून याच्यामध्ये आपल्याला मागच्या साईडने व्यवस्थित असं दाबून दाबून मिश्रण अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे आणि छान असं दाबून दाबून हा सेट करून घ्यायचा. अलगदपणे हा साचा खोलून आपला हा मोदक काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती छान असा मोदक आपला दिसू राहिला आणि एकदम सहज निघते. बघू शकताय किती छान असे दिसू राहिलेले आपले मोदक आणि एकदम सोप्या पद्धतीने अगदी कोणीही सहज बनवून एवढ्या सोप्या पद्धतीने मोदक बनवून तयार होतात आणि दिसायलासुद्धा किती छान दिसू राहिलेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे मोदक तयार करून घेऊयात.
तर बघू शकता आता इथं मी सगळे मोदक बनवून तयार केलेले आणि एक वाटी रव्यापासून भरपूर असे आपले मोदक बनवून तयार झालेले तुम्ही बघू शकता. आणि एकदम छान एकदम सुंदर असे मोदक तयार झालेले, चवीलासुद्धा खूप अप्रतिम लागतात आणि एकदम तोंडात टाकताच विरघळतील असे इतके सुंदर बनलेले. कधी कधी प्रसाद बनवायला टाईम नसतो, तर अशा टायमाला तुम्ही अशा पद्धतीचे झटपट तयार होणारे मोदक तयार करू शकता. एकदम दिसायलासुद्धा छान, चवीलासुद्धा एकदम भारी आणि बनायलासुद्धा एकदम झटपट बनवून तयार होतात. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि कशी वाटली ना माझी रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. तर बघू शकता तुम्हाला मोदक तोडण्यावरून समजत असेल किती मऊसूद बनवून तयार झालेला आहे आणि एकदम छान असे मोदक बनतात. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि प्लीज रेसिपी आवडली असेल ना एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असताना नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.